दारफळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ग्रामपंचायत दारफळ येथील सरपंच व सदस्यांच्या सदस्यत्व रद्द करण्याची मागणी करत मारुती आप्पाराव उबाळे यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी अर्थात स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद आंदोलन गेट, सोलापूर येथे पाणी न पिता आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. ही भूमिका 18 जून 2025 रोजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिलेल्या आदेशाशी संबंधित आहे. ग्रामपंचायत दारफळने 27 जून 2025 रोजीच्या मासिक सभेत या आदेशाचा अपमान व अवमान केला असून आदेशाची पायमल्ली करून दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. याच पार्श्वभूमीवर संबंधित सभासदांविरुद्ध बरखास्तीची कारवाई व्हावी अशी मागणी उबाळे यांनी केली आहे. उपोषणकर्त्यांनी सांगितले की ग्रामपंचायतीने शासकीय आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. गावातील लोकशाही व कायद्याचा सन्मान राखण्यासाठी ही लढाई आम्ही आमरण उपोषणाद्वारे लढणार आहोत.
मी मारुती अप्पाराव उबाळे, राहणार दारफळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी हा लढा 2023 पासून देतोय. ही माझी स्वतःची जागा आहे. सिटी सर्वे नंबर 537 आणि ग्रामपंचायत नंबर 513. ही जागा माझे वडील मयत आहेत, त्यांच्या नावावर आहे. तर ह्या साहेबांनी डेप्युटी शिवने 7/10/2024 रोजी एक पत्र काढलं होतं ग्रामपंचायतला, यांची नोंद धरा म्हणून. ह्यांनी ते धरलेलं नाही. आता सुद्धा एक पत्र काढलेलं आहे. त्या पत्राप्रमाणे सुद्धा नोंद धरलेली नाही. ती तारीख आहे 18/6/2025. त्या पत्रात सुद्धा ग्रामपंचायतने पायमल्ली केली.
प्रकरणासंदर्भात शासन दरबारी पाठपुरावा केला?
आता सध्या कलेक्टर ऑफिसला केलेलं आहे. पालकमंत्री आपले जयकुमार गोरे साहेबांकडे पत्र पाठवलेलं आहे.
सध्या न्यायप्रविष्ट आहे का?
न्यायप्रविष्टाचा संबंध नाही. न्यायप्रविष्ट विषय होता, पण तो त्यांचा स्टे मागणीचा अर्ज फेटाळलेला आहे 2023 ला.
साधारण ह्या विषयासंदर्भात किती म्हणजे वर्ष झालं तुम्ही पाठपुरावा करताय?
2023 मध्ये 2 वर्ष होऊन गेले. हा.
अद्याप तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
त्याच्या पुढलं आंदोलन आपलं लोक आयुक्तापाशी करणार आहे पुण्याला. की ह्यांनी जर नाही न्याय दिला नाही आपल्याला, जर बॉडीवर कारवाई झाली नाही सरपंच आणि सदस्यावर, तर पुढली भूमिका पुणे येथे लोक आयुक्तासमोर आहे. आणि इथलं उपोषण मी सोडणार नाही. न पिता, पाणी न पिता उपोषण चालू आहे. मला न्याय मिळाल्याशिवाय यांचं इथलं सुद्धा उपोषण मी सोडणार नाही. अजून सुद्धा कोणी माझ्याकडे आलेलं नाही. सकाळपासून, सकाळी 7:30ला बसलेलो आहे, अजून कोण आलेलं नाही.